नमस्कार मित्रांनो, मी गुरु पाताडे पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत करतोय. तर मी आज आलो आहे आमच्या शाळेत. मी नेहमीप्रमाणे बोलतो, आमची शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे तांबळवाडी आणि त्या शाळेने आज एक सेल्फी पॉईंट बनवला आहे. म्हणजे जेणेकरून सेल्फी पॉईंट म्हणजे नेमकं काय आहे, जे शैक्षणिक मुलांची प्रगती व्हावी ह्या विचाराने एक सेल्फी पॉईंट बनवला आहे. तर त्याचं मी थोडक्यात शूटिंग केलं आहे आणि ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. सेल्फी पॉईंट बांधण्याचं काम चालू असताना हे काही मी फोटो क्लिक केलेत, ते फोटो तुमच्यासमोर मी दाखवतो आहे. आणि पेंटिंग करताना सुद्धा काही फोटो क्लिक केलेत, ते पण बघू शकता तुम्ही.
तसेच आमच्या कासार्डे हायस्कूलचे कला शिक्षक सन्माननीय सागर पांचाळ सर, कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सेल्फी पॉइंटचं स्वागत होईल. सन्माननीय श्री संजयजी देसाई, माजी जीप सदस्य दिशा नकाशे, उपसरपंच गणेशजी पाताडे, ग्रामपंचायत सदस्य अभि धुमाळ, श्रद्धा शेलार, उप त्याचप्रमाणे जमदाडे. एक आपल्या कणकवली तालुक्यातच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा प्रथमच प्रयोग आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे तांबळवाडीमध्ये होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सेल्फी पॉईंटचं उद्घाटन होतोय. जोरदार टाळ्या नक्कीच त्या शाळेला भेट द्या. उत्तम असं आपली कलाकृती हे जे बांधकाम केलं आहे ते आमचे मित्र भाई साळसकर आणि त्यांचे सहकारी, त्यानंतर त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. शिक्षण अधिकारी यांच्यासोबत मीटिंग असल्यामुळे या कार्यक्रमातून रजा घेत आहेत. या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे कासार्डे देवलवाडीचे मुख्याध्यापक गोसावी सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. आजच्या या पवित्र सोहळ्यात उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सर्व ग्रामस्थांनी खुर्चीवर बसून घ्यायचं आहे. सर्व ग्रामस्थ जे उभे आहेत. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक संजयजी देसाई साहेब, त्याचप्रमाणे नामदेव बांदिवडेकर साहेब.
इकडे इकडे.